नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 1 जुलैच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, चैतन्य आता Arjun आणि Sayali ला विचारत असतो, जर तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल उचलली Priya ने तर मग तिच्या हातात चुकीची फाईल कशी काय होती? तर आता Sayali म्हणते, आम्ही ज्यावेळेला ऑफिसला गेलो होतो ना त्यावेळेला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज फाईलची म्हणजे जी मॅरेज फाईल होती ना ती चोरून घेताना आम्ही पाहिलं होतं. तर आता चैतन्याला Arjun आणि Sayali सर्व झालेला प्रकार सांगत असतात. तर आता Arjun Sayali ला त्यावेळेला म्हणत असतो की आपण सेम कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखी सेम फाईल शोधू, असं म्हणून ते सेम फाईल तयार करतात आणि लगेच तिथून तन्वीच्या मागे जातात. तर आता Arjun त्यावेळेला Sayali ला सांगतो की आपण शॉर्टकटनं जाऊन आणि तन्वीला आपण गाठू. आता त्यावेळेला Arjun आणि Sayali एक प्लॅन करतात, तो प्लॅन पण आता तो चैतन्याला सांगत असतात. एका ठिकाणी ते शॉर्टकटनं एका ठिकाणी येऊन थांबलेले असतात आणि Arjun Sayali ला म्हणतो तुम्हाला काय करायचं माहिती आहे ना, आणि ते रेडी होतात. आता Arjun नाटक केलेलं असतं आणि अंगावरती ब्लँकेट घेतलेलं असतं आणि Priya ला गाठलेलं असतं आणि Priya ला म्हणतो चल निकल जल्दी बाहेर. तर Priya म्हणते कोण आहे तुम्ही, मी नाही निकलणार, तर बाहेर येणार नाही. तर आता तो जो कोण असतो ना तो Arjun च असतो, तो म्हणतो बाहेर निकलते का हे करू, असं म्हणून तो Priya ला बाहेर काढतो. Priya बाहेर आल्यानंतर Arjun म्हणतो चल माल निकाल जल्दी. आता Priya म्हणते कसला माल, गले का चेन निकाल जल्दी, असं तो म्हणत असतो. तर Priya खूप घाबरलेली असते, बघ तुला माहीत नाहीत माझे बाबा कोण आहेत ते, असं आता Priya ती त्याला म्हणत असते. त्यावेळी तो Sayali हळूच लपून छपून ती फाईल घेण्यासाठी कारच्या जवळ जाते. Sayali हळूच ती जी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ओरिजिनल फाईल असते ती काढून घेते आणि तिथे डुप्लिकेट फाईल ठेवते. आता इकडे Arjun ने Priya ला अगदी बोलण्यामध्ये गुंतवलेलं असतं आणि इकडे ती Priya पण पूर्ण त्याच्यात मग्न झालेली असते. तोपर्यंत इकडे Sayali नं फाईल काढून घेतलेली असते. तर Priya म्हणते पोलिसांना बोलवू का, माझे खूप मोठे मोठे पोलीस ओळखीचे आहेत. तर ते म्हणतो पोलीस का लफडा नाही चाहिए मुझे, चल जल्दी जा कार निकाल, असं म्हणून तो Arjun पण त्याचं काम झाल्यामुळे तो तिथून निसटतो. तर आता Arjun हे नाटक केलेलं असतं आणि ती फाईल घेण्यासाठी तर आता Sayali ला आणि Arjun ला फाईल मिळालेली असते आणि Priya पटकन कारमधून निघून जाते. तर आता हे Arjun आणि Sayali सर्व झालेल्या प्रकार चैतन्याला सांगतात आणि Arjun म्हणतो की मग आम्ही शॉर्टकटने घरी पोहोचलो. आता चैतन्य म्हणतो आई शपथ, तुम्ही काय डेअरिंग करून फाईल बदलली. तर आता चैतन्य म्हणतो Arjun तू खरंच अशी ॲक्टिंग केलीस, ॲक्टिंग करताना खूप मजा आली असेल तुला. अरे काय ॲक्टिंग करताना मजा, ती फाईल घरापर्यंत पोहोचू नये हा एकच विचार होता माझ्या मनात. ती फाईल घरापर्यंत पोहोचली असती ना तर मग आपलं काय झालं असतं देव जाणे. तर आता Sayali म्हणते आपलं सोडा, पूर्णाजींना हे सत्य कळल्यावर त्यांना काय झालं असतं आणि आईबाबांना किती त्रास झाला होता आणि Priya जे सांगणार होती ना सगळ्यांसमोर तेच खरं होतं आणि आपण दोघे खोटे आहोत असे आता Sayali Arjun ला सांगत असतं. चैतन्य म्हणतो Sayali वहिनी परंतु कसं आहे की अशा पद्धतीने घरातल्यांना कळलं नाही आणि तुम्ही तन्वीला तोंडावर पडलं ह्याच्यातच आपण आनंद मानूया. तर आता चैतन्य म्हणतो तुम्ही दोघं एकत्र आला ना जाम धमाल करता रे, तुमच्या नावाचं ना एक हॅशटॅग निघाला पाहिजे. तर ते सोशल मीडियावर नसतं का हॅशटॅग Sayali Arjun, असं आता चैतन्य त्यांना चिडवत असतं. चैतन्य म्हणतो हॅशटॅग साजून. आता हे ऐकल्यानंतर Arjun आणि Sayali फक्त गालातल्या गालात हसत असतात, त्यांना तरी चांगलंच वाटत असतं कारण दोघांच्याही मनात तेच असते.
प्रेमच असतं दोघांविषयी, त्यामुळे ते दोघंही गालातल्या गालात हसत. तिकडे रविराज आणि Priya घरी आलेले असतात. आता इकडे रविराजला Priya म्हणत असते, बाबा मी जी फाईल वाचली होती ना त्याच्यात खरंच Arjun आणि Sayali चं कॉन्ट्रॅक्ट. तर आता रविराज म्हणतात तुला तेच धरून बसायचं आहे का, प्लीज माझं एकदा ऐकून घ्या. तर रविराज तिच्यावरतीच ओरडतात आणि म्हणतात मला तुझं काही ऐकायचं नाही आहे आणि तुझ्याशी बोलायचं पण नाही आहे, उगाच मला माझा आवाज वाढवून सगळ्यांची झोपमोड करायला लावू नकोस, तूही जाऊन झोप जा, आता उद्या सकाळी बघू तुझं काय करायचं ते. तर आता Priya म्हणते की कसं ते माहीत नाही आहे, परंतु माझा गेम कन्फर्म Sayali आणि Arjun नेच उलटवला आहे. Priya म्हणते मी स्वतः त्यांचं कॉन्ट्रॅक्ट वाचलं होतं, परंतु आता नाही, आता काही झालं ना तरी मी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट सगळ्यांसमोर आणून राहणारच. Sayali तुझा हा खोटा संसार आता संपला असं समज, असं म्हणून Priya खूप रागत असते. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी Arjun फ्रेश होऊन आलेला असतो, म्हणतो आता मस्त वाटते मिसेस Sayali, आज ना आता काय झालंय की तन्वी आपल्या घरी आता येणारच नाही आणि ती आता आपल्या घरी काही लावालावी लावणारच नाही. पूर्णाजीने तिला घरात यायचं नाही असं सांगितलं आहे. आता Arjun एकटाच बोलत असतो, Sayali मात्र शांत असते. Arjun म्हणत असतो की सगळे ढग जमा झालेत, काळोख झालाय, पुढे काहीच दिसत नाही असं मला कालपर्यंत वाटत होतं, परंतु आज आज अगदी कसं फ्रेश फ्रेश फील होत आहे आणि त्यात तुमच्या हातची कॉफी असं म्हणून आता Arjun खूप मजेत असतो, कॉफी घेऊन त्याचा आस्वाद घेत असतो. तर आता इकडे Sayali मात्र विचारातच असते. इकडे Arjun एकटाच हे काय सर्व काही बोलत असतो ना, Sayali तिच्या विचारात असताना Arjun उठून तिला जागे करतो. आता Sayali म्हणते काय झालं? तर आता Arjun म्हणतो हे मला तुम्हाला विचारायला हवं, मग आजपासून मी जे काही बोलले ते तुम्ही काही ऐकलं नाही, कसला विचार करताय तुम्ही एवढा? आता Sayali म्हणते जे काय घडलं ना काल ते योग्य नाही झालं सर. आता Sayali म्हणते आपण आनंदात आहोत कारण आपण फाईल बदलू शकलो, परंतु Priya जे काही घरात सांगणार होती ना ते तर खोटं नव्हतं, त्यामुळे मला आता आणखी ठळकपणे जाणवायला लागले की आपण आपल्याच माणसांना फसवत आहे. सर पूर्णाजींना हे कळलं असतं तर त्यांना किती मोठा धक्का बसला असता, आई बाबा अश्विन भाऊजी सगळेच दुखावले गेले असते. तर Arjun म्हणतो तुमचं म्हणणं पटतंय मला असं म्हणून म्हणतो एक मिनिट आणि दरवाजा लावून घेतो. तर आता Arjun म्हणतो तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु आपण घरच्यांना आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल चुकीच्या पद्धतीने नाही कळू देणार, तेवढी काळजी घेऊ ना आपण. तर आता Arjun म्हणतो आता थोडेसे शेवटचे काही दिवस उरलेत, एकदा मधुभाऊ सुटले की मग. तर आता Arjun खूप खुश होऊन तो पुढचं बोलणारच असतो, तेवढ्या Sayali पण इकडे उत्सुक असते, म्हणते मग काय आणि हसत असते, आपण गोष्टी हँडल करू चांगल्या पद्धतीने असं आता Arjun म्हणत असतो. नाही म्हणजे माझ्या फॅमिलीला कसं सांगायचं ते ठरवू ना आपण नंतर, असं आता Arjun Sayali ला म्हणतो. आता इकडे Sayali सुद्धा मनात तोच विचार करते, मधुभाऊ सुटले की खरंच सगळं नीट होईल, मग आपलं नातं कॉन्ट्रॅक्टचं नसेल, खरं असेल, मी माझ्या बाजूने तसा प्रयत्न तर नक्कीच करेल. आणि Arjun आणि Sayali दोघेही तसंच म्हणतात की कॉन्ट्रॅक्टची फाईल मग सापडण्याचा प्रश्नच येणार नाही. तर आता इकडे Sayali म्हणते पण सर आपण ना आता तुमची ती फाईल तुमच्या ऑफिसमध्ये नाही ठेवू शकत, मधुभाऊ सुटेपर्यंत त्या फाईलची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तर आता Arjun म्हणतो मग घरी ठेवू आपण, तन्वी माझ्या रूममध्ये शोधाशोध नाही करू शकणार. तेवढ्या Sayali च्या लक्षात येतं, Sayali ला ते मागचे प्रसंग आठवतात, मागच्या वेळेला ती फाईल कल्पनाच्या हातात लागलेली होती, त्यामुळे Sayali म्हणते पण सर ह्या खोलीमध्ये जरी तन्वी नाही आली तरी बाकीचे कोणी येऊ शकतात. तर आता Arjun म्हणतो बरोबर बोलताय तुम्ही. Arjun परत मम्माला जर परत साफ करायचा झटका आला तर तो परत तिच्या हातात ती फाईल लागू शकते. Sayali विचारते मग कुठे ठेवायची फाईल? तर आता इकडे Arjun म्हणतो आपण ती फाईल लॉकरमध्ये ठेवूया, लॉकरचा पासकोड कोणालाही माहीत नाही आहे, तिथं आपली फाईल सेफ राहील. असं म्हणून Sayali आणि Arjun ती फाईल घेऊन लॉकरमध्ये ठेवायला जातात. याचा असा विचार करून ते आता लॉकरमध्ये सेफ फाईल ठेवून देतात आणि दोघेही डन करतात, खुश होतात. तर आता इकडे रविराज यांचा सीन दाखवला आहे. सुमन म्हणत असते, भाऊजी सकाळपासून तुम्ही खूप अस्वस्थ आहात, काय झालंय काय सांगा तरी. तेवढ्यात तिथे Priya येते आणि Priya शांत असते. तर नागराज मनातच विचार करतो, थोबाड जमिनीपर्यंत असं लटकते म्हणजे हिनेच नक्की माती खाल्ली असणार. तर आता Priya येते आणि तिथे Priya म्हणते बाबा मी. तर रविराज खूप चिडतात आणि तिला म्हणतात चूप, खूप जोरात तिच्यावरती ओरडतात, एक शब्द बोलू नकोस, मला कोणतीही कारणं ऐकायची नाहीयेत. तर आता नागराज म्हणतो की कसली कारणं, काय झालं तन्वी बाळा तू तरी सांग नक्की झालंय तरी काय. रविराज म्हणतात काय सांगणार आहे ती आणि कुठल्या तोंडाने सांगणार आहे, तिच्या विश्वास ठेवला तेच चुकलं माझं, आजपर्यंत कोणतीही गोष्ट करण्यापासून अडवलं नाही ना, त्याचाच गैरफायदा घेतला हिने, सुभेदारांच्या समोर लाज काढली माझी. तर आता इकडे Priya म्हणत होते बाबा माझं बोलणं ऐकून तरी घ्या. तर आता इकडे रविराज म्हणतात माझं बोलणं अजून संपलेलं नाहीये. तर रविराज म्हणतात आत्तापर्यंत अनेक वेळा खोटं बोलून तू सुभेदारांच्या घरी गेली आहेस, ती आपली माणसं म्हणून आतापर्यंत तुझ्या खोटेपणाकडे दुर्लक्ष करत आलो मी. काल तर हद्दच झाली, स्वार्थीपणाच्या निर्लज्जपणाच्या सगळ्या हद्दी पार केल्यास तू. आता तर रविराज म्हणतात की तुझं तन्वी असं कधी कधी वागणं बघून असं वाटतं की तू माझी आणि प्रतिमाची मुलगी असणं अशक्य आहे. तर नागराज म्हणतो अरे दादा असं टोकाचं काय बोलतोयस तू, आपलं रक्त आहे, कधीतरी चुकू शकतं. तर रविराज म्हणतात नाही, प्रतिमा खूप समंजस होती, ती जोडणारी होती ना ती तोडणारी नाही. खरंच मला आश्चर्य वाटतंय तन्वी, प्रतिमाच्यात कणभर सुद्धा नसणारा खोटारडापणा तुझ्यात इतका कसं काय भरला. तर सुमन म्हणते भाऊजी मी काय म्हणते, तन्वीने जे काय केलं असेल ते असेल, परंतु तुम्ही तिच्यावर इतकं नका चिडवू, माफ करा ना तिला. तर आता रविराज खूप चिडलेले असतात ह्या वेळेला. रविराज म्हणतात खूप वेळा केलं तिला माफ, आता मला हिच्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाहीये, त्यामुळे जोपर्यंत माझी हिच्याशी बोलण्याची इच्छा नाहीये ना तोपर्यंत हिने पण माझ्याशी न बोललेलं जास्त बरं होईल. असं म्हणून रविराज रागानेच चिडून जातात. तर आता इकडे Priya बाबा ऐका ना, बाबा ऐका ना असं म्हणून त्यांच्या मागे जात असते. तर आता इकडे तन्वी रडत असते आणि रडायचं नाटक करत असते आणि तिथे सुमन मग तिच्याजवळ जाते, तन्वी बाळा शांत हो. तर लगेच आता नागराज म्हणतो सुमनचा कॉफी आणि सुमनला कटवतो. तर आता नागराज पाणी देत असतो तिला. नागराज म्हणतो की हे तुझे मगरीचे अश्रू थांबव, आता काय गोंधळ घालून ठेवलंयस. Priya म्हणते मी तुम्हाला रात्रीच मेसेज केले होते, परंतु मेसेज वाचण्याची आपल्याकडे पद्धतच नाही आहे ना. आता नागराज म्हणतो मला मेसेज केले होते, मग तो मोबाईल चेक करतो, मोबाईलवरचे मेसेज बघतो. तर Priya म्हणते झालं समाधान, मी घोळ नाही घातलाय, Arjun आणि Sayali ने माझी चाल उलटवून लावली आहे, मी त्यांना आता नाही सोडणार असं म्हणून Priya पण खूप चिडलेली असते. तर नागराज म्हणतो अगं बाई तू जर आता शांत राहा, तुला काय वाटते तू माती खाल्लीस, अगं माती नाही खाल्लीस, तू टोपलीवर शेण खाल्ले शेण, त्यामुळे आता शांत राहा. तर आता इकडे Arjun काम करत असताना त्याची थोडीशी मान दुखत असते. तर आता Sayali पण इकडे कामात असते.
तर आता Arjun मान दुखते म्हणून थोडंसं हे कळवत असतो. तर आता Sayali म्हणते, काय झालं सर, मान दुखते का? आता Arjun म्हणतो, हो थोडीशी जरा क्रॅम्प आल्यागत वाटत आहे. तर आता Sayali त्याच्याजवळ जाते, <laughs> डायरेक्ट मान चोळत असते आणि म्हणते, तब्येतीची काळजी नाही घेतली तर काय होणार आहे दुसरं, मान दुखणारच ना. एकदा का लॅपटॉप उघडला की 2-2 तास काम करत बसता तुम्ही. मान आपली सततच्या अशी ते अशी, जेवणा खाण्याची काही वेळ नाही आणि झोपण्याची तर अजिबात नाही, सगळा नुसता बेशिस्तपणा असं म्हणून आता Sayali तिची मान चोळत असते. हे असं सतत कॉफी पीत राहिल्यावर पित्त खवळणारच ना, असं म्हणून Sayali ची स्वतःची एकटीचीच बडबड सुरू असते. Arjun मात्र हसत असतो, Arjun काहीच बोलत नसतो. Arjun डोळे बंद करून शांत बसलेला असतो. तर आता इकडे साक्षी, महिपत, नागराज आणि Priya भेटलेले असतात. आता इकडे साक्षी जोरात ओरडत सांगत असते, बोलत असते, Priya अशी कशी फाईल बदलली Priya, तू जर त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल स्वतः पाहिली होतीस तर मग त्या अन्नपूर्णाला दाखवताना फाईल बदललीच कशी? आता Priya म्हणते, तेच तर मला कळत नाही आहे ना. आता इकडे महिपत चिडतो म्हणतो, असं कसं जादू झाली की काय, आकाशात गिळली की जमिनीने गडप केली. नागराज म्हणतो की फाईल कुठे का गेली असे ना महिपत सेठ, परंतु ह्या बिंडोक पोरीला अक्कल नाही हे तर क्लिअर झालं. एक काम धड येत नाही हिला, तरी पण आपण हिच्यासाठी फुकटचे पैसे मोजतोय. मी तर म्हणतो काडीचा उपयोग नाही या पोरीचा. आता इकडे Priya म्हणते, कसा उपयोग नाही, मी किल्लेदारला गुंडाळले, त्याच्याकडून आलेला पैसा तुमच्याच खिशात जातो ना. साक्षी म्हणते, पैशाचं काय करायचं ते तुम्ही तुमचं तुम्ही बघा. आणि असं पण तो किल्लेदार आमची केस लढण्यासाठी आम्हाला हवा होता, परंतु तो तशी कोणतीही केस लढत नाही आता आमची. अबे तुझा उपयोग आता शून्य आहे, शून्य. आता साक्षी अशी ओरडत म्हणत असते. तर तिकडे महिपत म्हणतो, कसं आहे ना Priya, मी बिझनेसवाला माणूस आहे, जिथे माझा फायदा तिथंच मी वेळ आणि पैसा गुंतवतो. त्या दोन्ही गोष्टी तुझ्यावर उधळायचं एक तरी कारण आहे का तुझ्याकडे? तन्वी किल्लेदार आहे, त्यामुळे तन्वीशिवाय तुमचा एकही प्लॅन सक्सेसफुल होऊ शकत नाही. तिकडे साक्षीमध्ये हा तुमचा गैरसमज आहे तुझा, तू अशा फाईलसारखे असेच प्लॅन फ्लॉप करत राहिलीस ना तर तुझ्यापासून आम्हाला जास्त धोका आहे. साक्षी म्हणते, आता Priya लक्षात ठेव, या पुढच्या एकही प्लॅनमध्ये तू आमच्याबरोबर नसशील. तर त्या नागराज म्हणतो, तू तन्वीवरून किल्लेदारांच्या घरी राहा आणि काकूच्या हातचे पराठे खा. आता इकडे Priya म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही तिघं मलाही खाणार का? त्या साक्षीने त्या साक्षीला Sayali ला किडनॅप केलं, स्वतःच्या बापाला जेलमध्ये पाठवलं, इतकी मोठी माती खाल्ली, हे चालतं तुम्हाला? माझ्या हातून इतकीशी चूक झाली आहे तर तुम्ही मला बाजूला फेकताय. आता Priya म्हणते, हे मी होऊ देणार नाही. तर आता इकडे <laughs> Sayali Arjun चे पाठ चोळत असते, मान चोळत असते सॉरी. तर आता Arjun म्हणतो, वा वा मिसेस Sayali, खरं सांगू तुमच्या हाताला गुण आहे. तर आता दोघांच्याही लक्षात येतं, दोघेही शांत राहतात. तर आता Sayali म्हणते, अरे बापरे, मी इतक्या अधिकाराने यांच्याजवळ कशी काय गेले, यांच्या लक्षातच नाही आलं. होऊनच, परंतु यांच्या वाईट सवयी घालवायलाच हव्यात, यांची तब्येत बिघडली तर मला अजिबात चालणार नाही ते, मी आलेच म्हणून आता Sayali तिथून निघून जाते. इकडे Arjun म्हणतो, ह्या खरंच माझी बायको असल्यासारखं वागतायत, माझे खांदे दाबून देतात, सोबत लेक्चरही देतात, वा मॅजिक असं म्हणून तो आता कामाला लागतो Arjun. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun आणि चैतन्य ऑफिसला जात असतात, त्यावेळेला तिथे कल्पनाही असते आणि इकडे Sayali आधी अधिकाराने, बायकोच्या अधिकाराने अगदी हक्काने म्हणत असते, ऑफिसला गेल्यानंतर आधी कॉफी नाही प्यायची, अगोदर नाश्ता करून घ्यायचा, दुपारी पण वेळेत जेवायचं हां, असं आता Sayali खूप इन्स्ट्रक्शन देत असते Arjun ला. डब्यात एकही अन्नाचा कण शिल्लक राहिला ना तर संध्याकाळी तुम्हाला घरातच घेणार नाही. आता Arjun तर <laughs> आश्चर्यानेच पाहत असतो. तर आता दुसरा सीन ऑफिसमध्ये Sayali ने व्हिडिओ कॉल केलेला असतो. तो व्हिडिओ कॉल आल्या आल्या लगेच Arjun कॉफीचा मग खाली लपवतो टेबलच्या खाली. आता इकडे Arjun म्हणतो हाय बोला. आता Sayali तिकडून म्हणत असते जरा आता फोनचा कॅमेरा टेबलवरती फिरवा. तर आता Arjun फोन सगळा टेबलवरती फिरवतो. परत तिथे पिऊन येतो आणि म्हणतो सर मी तुम्हाला आत्ताच कॉफीचा मग दिला होता, कॉफीचा मग कुठे ठेवलात तुम्ही? तर आता तिकडे Sayali ला व्हिडिओ कॉल चालू असतो, त्यामुळे समजतं की त्याने कॉफी घेतली आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक.